नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Anganwadi Workers आनंदाची अपडेट आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना सरकारकडून भाऊबीज भेट इतके रुपये मिळणार व एकूणच किती रुपये मिळणार आहे, ऑलरेडी शॉर्ट व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना सरकारकडून भाऊबीज किती रुपये मिळणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना सरकारकडून भाऊबीज भेट इतके रुपये मिळणार. बघा, राज्यातील एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या अंतर्गत मानधन तत्वावर काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना भाऊबीज भेट म्हणून प्रत्येकी 2000 रुपये देण्याचा निर्णय आपल्या महिला आणि बालविकास विभागाने घेतला आहे. त्यासाठी विभागाने 40 कोटी 61 लाख 30 हजार रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला आहे. बघा, किती निधी उपलब्ध करून दिलेला आहे महिला व बालविकास विभागाने, तर यासाठी 40 कोटी 61 लाख 30 हजार रुपयाचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस यांना दिवाळीपूर्वी भाऊबीज भेट देण्याबाबतचा शासन निर्णय गुरुवारी जारी करण्यात आला आहे. या निर्णयाचा लाभ राज्यातील 1,10,000हून अधिक अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस यांना होणार आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या आयुक्तांनी भाऊबीज भेट तात्काळ अदा करण्याबाबत कार्यवाही करावी असे देखील शासन निर्णयात नमूद करण्यात आले आहे. या योजनेसाठीचा निधी हा एकात्मिक बालविकास आयुक्त कार्यालयामार्फत संबंधित कर्मचाऱ्यांना वितरित केला जाणार आहे. जिल्हास्तरीय अधिकारी, प्रकल्प अधिकारी यांच्या देखरेखीखाली लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने हा अपडेट आहे. त्यानंतर अशीच अपडेट त्या प्रामुख्याने पेपरला देखील आलेला आहे, तेही तुम्ही पाहू शकता. बघा, अंगणवाडी सेविकांना सरकारकडून भाऊबीज. राज्यातील एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या अंतर्गत मानधन तत्वावर काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना भाऊबीज भेट म्हणून प्रत्येकी 2000 रुपये देण्याचा निर्णय आपल्या महिला आणि बालविकास विभागाने घेतला आहे. त्यासाठी विभागाने 40 कोटी 61 लाख 30 हजार रुपयाचा निधी हे उपलब्ध करून दिला आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना दिवाळीपूर्वी भाऊबीज भेट देण्याबाबतचा शासन निर्णय आज जारी करण्यात आला आहे. या निर्णयाचा लाभ राज्यातील 1,10,000हून अधिक अंगणवाडी सेविका तसेच मदतनीसांना होणार आहे. या योजनेच्या आयुक्तांनी भाऊबीज भेट तात्काळ अदा करण्याबाबत कार्यवाही करावी असे देखील शासन निर्णयात नमूद करण्यात आलेलं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे, म्हणजे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना भाऊबीज प्रत्येकी मदतनीस आणि सेविका यांना 2000 रुपये मिळणार आहेत. याबद्दलच एकूणच संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.